नमस्कार मित्रांनो, Direction Academy संभाजीनगरमध्ये आपले स्वागत. दरवर्षी सरळ सेवेमार्फत अनेक विभागाची जाहिरात निघत असते. त्यातला आज सर्वात महत्त्वाचा विभाग आहे आरोग्य विभाग. आरोग्य विभाग हा केंद्र सरकार, राज्य सरकार आणि अनेक शास स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या मार्फत कार्यरत असतो आणि आरोग्य विभागामध्ये दरवर्षी पदभरती निघते. आरोग्य विभागामधील पदभरतीला शासनाचे कोणतेही बंधनं नसतात. त्यामुळे जर आपल्याला जर आपली डिग्री आरोग्य विभागाच्या निगडीत झालेली असेल तर आपण शंभर टक्के या विभागाची तयारी करायला हवी. तर चला, आताच एक दोन दिवसापूर्वी माननीय मंत्री महोदय आरोग्य विभाग यांनी एक घोषणा केलेली आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या विभागाची एक चांगली संधी सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. या विभागामध्ये कोणकोणते पदं येतात, त्यासाठी असणारी पात्रता कोणती असते, त्याची वेतन श्रेणी कशी असते, त्याचा अब परीक्षेचा अभ्यासक्रम कसा राहतो आणि भविष्यामध्ये आपल्याला प्रमोशन वगैरे कसं राहतं, याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. तर मी आताच जसं सांगितलं आहे की जो मुख्यमंत्री कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री एकशे पन्नास दिवसांचा जो मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये पदभरती हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. तर आपल्या विभागाची जी ॲड येणार आहे त्याबद्दल माननीय मंत्री महोदय यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. त्यानंतर सध्या आरोग्य विभागामध्ये डी एम ई आरमध्ये सध्या कार्यरत एवढ्या जागांसाठी ॲड आलेली आहेत. त्याचप्रमाणे स केंद्र सरकार यांचा जो विभाग आहे रेल्वे डिपार्टमेंट, रेल्वे डिपार्टमेंटमध्ये सुद्धा एवढ्या पदांसाठी ॲड आलेली आहे. तर या आहे सध्या उपलब्ध असणाऱ्या संधी. त्याच्यानंतर आज आपण जो बघणार आहोत तो मूलतः पाहणार आहोत की आरोग्य यंत्रणामध्ये आपल्याला कुठे कुठे संधी उपलब्ध होते. तर जी काही शासकीय यंत्रणा आहे आरोग्याचे संबंधित, ती तीन स्तरावर कार्यरत राहते. म्हणजे जे एक राहतं जे केंद्र सरकार, दुसरं राहतं राज्य शासन आणि तीन नंबरचा आहे स्थानिक स्वराज्य संस्था. केंद्र शासनामध्ये केंद्र शासनामध्ये जे प्रमुख जो हे राहतात ते सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ सर्व्हिसेस, जे काही केंद्रीय सरकारचे वेगवेगळे दवाखाने असतात, हॉस्पिटल असतात, त्याच्यामध्ये दरवर्षी पदभरती काढल्या जाते. ही जी एक्झाम जी होते ही सहसा एस एस सी मार्फत ही कंडक्ट केली जाते. त्यानंतर जी असते केंद्र सरकारचं महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे ते रेल्वे. रेल्वेमध्ये पॅरामेडिकल पोस्टसाठी पॅरामेडिकलची एक्झाम होते, पॅरामेडिकल ही वेगळी सी ई टी घेण्यात येते. त्यानंतर आहे आर्मी. आपलं जे संरक्षण खातं आहे, संरक्षण खात्याअंतर्गत सुद्धा विविध जे काही हेल्थचे रिलेटेड पद असतात त्यांची सुद्धा पदभरती होते. की एम्स जे केंद्र सरकारचे फाईव्ह स्टार हॉस्पिटल म्हणतो आपण, त्यांच्यामध्ये सुद्धा विविध पदांची भरती दरवर्षी होत असते. महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी एम्स हॉस्पिटल आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला संधीची उपलब्धता असते. त्याचप्रमाणे E S I C, E S I C म्हणजे एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन, जे कामगार मंडळ, कामगारांसाठी जे काही कार्यरत हॉस्पिटल असतात त्या त्या हॉस्पिटलमध्ये जी पदभरती केली जाते तिला ई एस आय सी होते. यांची सुद्धा स्वतंत्र एक्झाम होत असते.
त्याच त्याचप्रमाणे जे आहे केंद्र सरकारचे असे अनेक डिपार्टमेंट असतात, जसे की भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर, त्याचप्रमाणे इस्रो, त्याचप्रमाणे डी आर डी ओ ह्या विभागामध्ये सुद्धा केंद्र सरकार दरवर्षी आरोग्य यंत्रणेची पदभरती येते. त्यानंतर आहे महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासनामध्ये चार ते पाच विभाग जे आहे ते आरोग्य यंत्रणेशी निगडीत असतात. सर्वात प्रथम जे आहे ते डी एच एस, सार्वजनिक आरोग्य विभाग. सार्वजनिक आरोग्य विभाग सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजे कोणतं की जिल्हा स्तरावर जे सर्वसामान्य रुग्णालय असतात, त्याचप्रमाणे तालुका स्तरावर जे उपजिल्हा रुग्णालय असतात आणि ग्रामीण स्तरावर ग्रामीण रुग्णालय असतात, या सर्व यंत्रणा मिळून सार्वजनिक आरोग्य विभागाची विभाग तयार होतो आणि ह्या विभागामध्ये सुद्धा दरवर्षी आरोग्य यंत्रणेशी निगडीत पदभरती आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर जे आहे D M E R, D M E R Directorate of the Medical Education and Research, यामध्ये सुद्धा दरवर्षी जिल्हा स्तरावर ही पदभरती केल्या जाते. त्यानंतर आहे कारागृह विभाग. कारागृह विभागामध्ये सुद्धा आरोग्याशी निगडीत पदभरती होते. त्यानंतर M S C B, M S C B मध्ये सुद्धा आपल्याला आरोग्याचे संबंधित वेगवेगळे पोस्ट असतात, जसं की मेडिकल ऑफिसर असतं, नर्स असतं, फार्मासिस्ट असतं, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला पदभरती केल्या जाते. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा सुद्धा E S I C hospital असतात, तेथे सुद्धा आपल्याला संधीची उपलब्ध असते. त्यानंतर अनेक स्थानिक स्वराज्य संस्था असतात, जसं की महानगरपालिका, तर बृहन्मुंबई महानगरपालिका. जर मुंबईमध्ये आपण गेलो तर मुंबईमध्ये खूप मोठे मोठे हॉस्पिटल आहे, बी एम सी, तिथे जे काही कार्यरत असतात हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपल्याला पदभरती ही दरवर्षी संधी उपलब्ध असतात, जसे की नर्स, डॉक्टर्स, फार्मासिस्ट वगैरे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी ग्रामीण यंत्रणा असते, ग्रामीणमध्ये जे आरोग्य विभाग असतं, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे कोण चालवतं? जिल्हा परिषद. महाराष्ट्रामध्ये सध्या तेहतीस जिल्हा परिषद आहे आणि या तेहतीसही जिल्हा परिषदमध्ये दरवर्षी आपल्याला खूप चांगली संधी उपलब्ध असते आणि तेहतीस विभागामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, pharmacist, lab technician, M O असे पद आपल्याला दरवर्षी. त्यामुळे ही आरोग्य विभागाची जी संधी आहे ही सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे, कारण की आपल्याला अनेक ठिकाणी कामाची उपलब्धता दिसून येते. दुसरी गोष्ट, दरवर्षी ॲड या विभागाची येते, याच्यामध्ये कोणतेही शासकीय निर्बंध नसतात. तीन नंबर, आपल्याला काम कर, आपला एक शासकीय कर्मचारी म्हणून आपण काम पण करतो आणि आपल्या हातातून एक सेवा सुद्धा होते लोकांना, आपण अनेक गरजू लोकांना आपल्या मार्फत ही सेवा दिल्या जाते. त्यामुळे मी सर्वांना अपील करतो, ज्यांचं काही काही टेक्निकल आपले ग्रॅज्युएशन असेल त्यांनी या विभागामध्ये सरळ सेवेचा लाभ घ्यावा. त्यानंतर आज आपण बघणार आहोत की वेगवेगळे पद, ते कोणकोणते पद याच्यामध्ये आपल्याला राहतात.
तर सर्वप्रथम आरोग्य विभागामध्ये तीन स्तरावर पद असतात. एक राहतं वर्ग एक अधिकारी, दोन वर्ग दोन अधिकारी, वर्ग तीन कर्मचारी, वर्ग चार कर्मचारी. वर्ग एक कर्मचारीमध्ये सहसा जे राहतं ते वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर्स. तर डॉक्टर्स हा आरोग्य यंत्रणेचा कणा असतो आणि प्लस जे उच्च शिक्षित असेल तर ते सुद्धा अलाउड असतात. त्यानंतर जे दुसरी पात्रता असते ते असते बी एम एस. जे काही झेडपीमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असतात त्यांच्यासाठी ही बी एम एस ही पात्रता असते. दोन नंबरचं कॅडर जे आहे ते आहे अधिपरिचारिका, याला काय म्हणतो आपण नर्सेस, नर्स ऑर ब्रदर्स. या पदासाठी जी क्वालिफिकेशन लागतं ते लागतं आपल्याला तीन वर्षाचा जी एन एम कोर्स राहतो और बी एस सी नर्सिंग झाली असेल तर आपण या पदासाठी पात्र होतो. त्यानंतर आहे औषध निर्माण अधिकारी. औषध निर्माण अधिकारी यासाठी पदाची पात्रता आहे D pharmacy or B pharmacy plus आपले जे काही काउन्सिल असतं फार्मसी काउन्सिल महाराष्ट्राचं, त्याच्याकडे आपलं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. त्यानंतर आहे क्ष किरण वैज्ञानिक अधिकारी. याच्यासाठी जी पात्रता असते ही आपली बॅचलर ऑफ सायन्स ही डिग्री महत्वाची आहे आणि बॅचलर ऑफ सायन्स नंतर एक वर्षाचा किंवा दीड वर्षाचा जो कोर्स राहतो एक्स रे डिप्लोमा, तो कोर्स आपला झालेला पाहिजे. त्या नंबर पाच नंबरची जी महत्वाची पोस्ट आहे ती आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, ते लॅब टेक्निशियन, म्हणजे जे काही काही वेगवेगळ्या रोगांचे जे काही टेस्ट होतात त्याच्याशी रिलेटेड ही पोस्ट असते. याच्यासाठी सुद्धा क्वालिफिकेशन जे राहतं ते B S C plus D M L T आणि प्लस रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन पाहिजे आपल्या काउन्सिलचं. ओके, त्याच्यानंतर जे आहे ई सी जी तंत्रज्ञ, ई सी जी टेक्निशियन, याच्यासाठी सुद्धा बी एस सी ही पदवी पाहिजे. त्यानंतर नेत्र चिकित्सा ऑफिसर, याच्यासाठी बी एस सी झाल्यानंतर आपला डोळ्यांचा एक डिप्लोमा असतो तो बंधनकारक असतो. त्यानंतर आहे आपलं रक्तपेढी तंत्रज्ञ, याला आपण म्हणतो blood bank technician, blood bank technician आणि याच्यासाठी जी पात्रता असते ती असते ती B S C plus D M L T plus registration हे कंपल्सरी आहे. त्यानंतर आहे डायलिसिस तंत्रज्ञ, म्हणजे जे काही किडनी किडनीच्या रिलेटेड जे डायलिसिस होतं त्यासाठी जो तंत्रज्ञ असतो त्याचं आहे B S C plus diploma. त्यानंतर आहे दंत यांत्रिकी, म्हणजे आपल्या दातांविषयी संबंधित ही पोस्ट आहे, याच्यासाठी डिप्लोमा इन डेंटिस्ट ही डिग्री पाहिजे राहते. त्यानंतर आरोग्य विभागामध्ये जे विविध पेशंट असतात त्यांना काउन्सिलिंग करण्यासाठी एक समुपदेशक असतो, त्याच्यासाठी जी पद असतं त्याला राहतो समुपदेशक, याचं क्वालिफिकेशन आहे एम एस डब्ल्यू.
त्यानंतरची महत्वाचं पद आहे जे आहे आहार तज्ज्ञ. यालाच काय म्हणतो आपण? आहार तज्ज्ञ. याच्यासाठी जी महत्वाचं क्वालिफिकेशन आहे तर बी एस सी, पण बी एस सी ही होम सायन्समध्ये पाहिजे, दुसरे विद्यार्थी ह्या पोस्टसाठी अप्लाय करू शकत नाही. तर ह्या जी पदं आहे हे झालं आपलं टेक्निकल पोस्ट, म्हणजे आपल्या पेशंटशी रिलेटेड ह्या ज्या पोस्ट असतात. त्यानंतर ज्या अनेक टेक्निकल पोस्ट असतात की जे पेशंटशी रिलेटेड नसतात, पण एक हॉस्पिटल चालवण्यासाठी त्या पोस्ट गरजेचे असतात. की जसं की एक ॲम्ब्युलन्स वाहन चालक असतो, वाहन चालक याच्यासाठी काय पाहिजे, एक दहावी पास पाहिजे, दहावी पास आणि प्लस आपल्याला ड्रायव्हिंगचं लायसन असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शिंपी, त्यानंतर सुतार, त्याचप्रमाणे वीजतंत्री, दूरध्वनी चालक हे सुद्धा पोस्ट असतात. आणि म्हणजे जे विद्यार्थी दहावी पास आहे, दहावी किंवा बारावी पास आणि त्यांच्याकडे एक साधा I T आयचा सहा महिन्याचा किंवा एक वर्षभराचा कोर्स झालेला असतो, त्यांच्यासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी असते. ही I T आयशी रिलेटेड पोस्ट आहे सर्व. त्याचप्रमाणे कनिष्ठ लिपिक, क्लेरिकल कॅडरमध्ये जे काही शासनाचं ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतं, ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काय की यांची पदभरती, त्यानंतर यांची पदोन्नती, यांचं ट्रान्सफर, याच्याशी रिलेटेड जे काम असतात ते वरिष्ठ लिपिक. आणि याच्यासाठी काय असतं की पद पदवी प्लस टायपिंग. आणि ही जी आता सध्या ही ही एम पी एस सीकडे दिलेली आहे, M P S C through याचं रिक्रुटमेंट होतं. तर चला, तर अशा पद्धतीने आपण बघितलं की आरोग्य विभागामध्ये बी एस सी झालेले विद्यार्थी आणि त्यांच्यासाठी खूप मोठी संधी उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी एक दहावी किंवा बारावी झालेले आहेत आणि त्यांना लवकर शासकीय नोकरीची गरज आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे हे एवढे पद हे पद खूप महत्त्वाचे आहे. लवकर तयारी करून आपण शासकीय सेवेमध्ये कार्यरत होऊ शकतो. तर या आपल्या या अनेक पदं बघितले, त्याचं वेतन श्रेणी जे बेसिक वेतन राहतं सरकारचं ते साधारणतः एकोणावीस हजार पासून स्टार्ट होतं आणि वर्ग एक अधिकारी म्हणजे डॉक्टरपर्यंत हे छप्पन हजार बेसिक एवढा आपला पगार मिळतो. आणि त्याच्या याच्यामध्ये हा बेसिक पगार राहतो, याच्यामध्ये अनेक भत्ते ॲड होऊन आपला पगार साधारणतः तीस ते चाळीस हजार रुपये स्टार्टिंग एवढा वर्ग वर्ग चार कर्मचाऱ्याला एवढा पगार आपल्याला मिळतो. म्हणजे वर्ग एक अधिकारी तर पद त्यांचं पद जास्त, त्यांचं पोस्ट जास्त, त्यांचा वेतन श्रेणी सुद्धा जास्त, पण एक साधारणतः जनरल बेसिक आपलं एवढं पेमेंट राहतं. त्यानंतर ही सरळ सेवा पदभरती असते आणि शासकीय सरळ सेवेमध्ये सामाजिक आरक्षण त्याचप्रमाणे विविध संवर्गांसाठी सुद्धा आरक्षण राहतं. तर या विभागामध्ये सुद्धा ही S C, S T, O B C या संवर्गासाठी सुद्धा आरक्षण ठेवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे समांतर आरक्षण सुद्धा उपलब्ध असते. महिलांसाठी तीस टक्के आरक्षण. जे काही आपले खेळाडू असतात की जे एक तर इंटरनॅशनल लेवलला खेळलेले आहे, एक तर आपले नॅशनल लेवलला खेळलेले आहेत आणि एक स्टेट लेवलला खेळलेले आहेत, या त्या पदभरतीमध्ये आरक्षण असतं ते पाच टक्के आरक्षण राहतं. त्याचप्रमाणे माजी सैनिक पंधरा टक्के कोटा उपलब्ध असतो, प्रकल्पग्रस्त पाच टक्के, भूकंपग्रस्त पाच टक्के, पदवीधर अंशकालीन हे दहा टक्के आरक्षण राहतं. म्हणजे ह्या पदवीधर आरक्षणामध्ये यांना वयाची कोणतीही अट नसते, वयोमर्यादा मधून ही सूट असतात. त्याचप्रमाणे दिव्यांग व्यक्ती हे सुद्धा दहा टक्के आरक्षण असते. या पद्धतीने हे समांतर आरक्षण असतं. त्याचप्रमाणे नेक्स्ट नेक्स्ट आपला जो आहे तो आहे अभ्यासक्रम. तर या सर्वांना येथे संधीची उपलब्ध असते अभ्यासक्रम. आता ही जी परीक्षा होते आपली आरोग्य विभागाची, तर आरोग्य विभागामध्ये काही बेसिक गोष्टी असतात की ज्याला टेक्निकल नॉलेज सुद्धा गरजेचं असतं. मग जो आपला पेपर जो राहतो तो दोन बेसवर राहतो. एक जे एक सर्वसामान्य नॉलेज राहतं आपलं, की ज्यामध्ये आपला जो पेपर राहतो तो सामान्य ज्ञानावर आधारित राहतो, आणि दुसरा जो राहतो तो टेक्निकल नॉलेजशी संबंधित असतो. आणि या टेक्निकल नॉलेजचे जे डिव्हिजन असते हे सिक्स्टी पर्सेंट आणि हे राहतं फोर्टी पर्सेंट. म्हणजे जर शंभर गुणांची एक्झाम असेल तर सिक्स्टी प्रश्न सामान्य ज्ञानाशी रिलेटेड असतात आणि चाळीस प्रश्न जे असतात हे आपल्या टेक्निकल नॉलेजशी संबंधित असतात. तर एक नंबर सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये सरळ सेवेमध्ये चार विषय खूप महत्त्वाचे असतात. चार विषय खूप कर करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणतीही सरळ सेवा पदभरती केली तर त्याच्यात मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के हे चार विषय. आणि ह्याचं जे असतं हे पंधरा पंधरा मार्कांना असतात. पंधरा मार्क्स, पंधरा मार्क्स, पंधरा मार्क्स आणि जी के राहत आहे पंधरा मार्क्स. असे एकूण आपले जे वेटेज होतं ते साठ साठ गुणांचं. आणि हे जे पदवीचं नॉलेज असतं, जर समजा तुम्ही जर फार्मसी बी फार्मला ॲडमिशन घेतलं असेल तर बी फार्मचा रिलेटेड फार्मसिस्ट पोस्टसाठी बी फार्मचं रिलेटेड टेक्निकल नॉलेज असतं. जर आपलं लॅब टेक्निशियन पोस्टसाठी अप्लाय केलं तर आपलं lab technician D M L टीचं बेसवर आपलं नॉलेज असतं. जर आपण एम बी बी एस झालेलो असेल, एम बी बी एस, आणि आपल्याला जर एम ओ मेडिकल ऑफिसर पोस्टसाठी आपण अप्लाय केलं असेल तर आपलं जे नॉलेज असतं ते परीक्षा होती ती एम बी बी एसची राहते. तर नेक्स्ट आता मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याच्या याच्यामध्ये आपण सिलेबस बघणार आहोत. तर मराठीमध्ये जे सर्वसामान्य सरळ सेवे पदभरतीमध्ये राहतं, एक तर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, व्याकरण, म्हणी आणि वाक्यरचना आणि आकलन क्षमता याच्यावर आधारित क्वेश्चन असतात. इंग्रजीमध्ये synonyms, antonyms, grammar, idioms, phrases, sentence construction आणि कॉम्प्रिहेन्शन याच्यावर आधारित असतात. गणितामध्ये एक सर्वसामान्य आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वय काढणे, त्यानंतर पर्सेंटेज काढणे, त्याच पद्धतीनं ते गुणोत्तर याच्याशी रिलेटेड प्रश्न असतात.
त्या याच्यामध्ये जे राहतं त्यामध्ये अजून एक राहतं बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपल्याला कॅलेंडर, त्यानंतर नातेसंबंध, दिशा सं दिशा असे काही जे, त्यानंतर आरशावरचे प्रश्न, त्यानंतर कागदावरचे प्रश्न, त्यानंतर A B C D, missing number याच्याशी संबंधित प्रश्न असतात. त्यानंतर राहतो जनरल जी के. जी के मध्ये आपल्याला पंधरा प्रश्न राहतात. पंधरा प्रश्न एक कशाशी रिलेटेड असतात, एक तर चालू घडामोडी, त्यानंतर इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान आणि पर्यावरण. तर सर्वात महत्त्वाची जी चालू घडामोडी असतात, हे चालू घडामोडी कोणत्या राहतात की ज्या आरोग्य यंत्रणेशी संबंधित हे जी काही विविध योजना असतात शासनाच्या, त्या शासकीय योजनेवर सहसा माहिती राहते, याच्याशी प्रश्न राहतात. आणि सर्वसामान्य आपला इतिहास, भूगोल, राज्यघटना हे महाराष्ट्राच्या संदर्भात एवढ्या विविध माहिती असते. नेक्स्ट, त्यानंतर हे झालं सर्वसामान्य पदभरती. आता झेडपी ही खूप प्रसिद्ध अशी संस्था आहे आपली आणि झेडपी मध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्या तीन पोस्ट असतात, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आरोग्य पर्यवेक्षक, हिवताप अधिकारी यांची सुद्धा पदभरती दरवर्षी निघते. आणि यांच्यासाठी जे असतं ते बारावी pass plus one year diploma, sanitary inspector किंवा M P W M P W multipurpose health worker यांचा जो डिप्लोमा असतो तो आता कंपल्सरी राहतो. आरोग्य सेविका ए एन एम, म्हणजे ए एन एम झालं तर आपण झेडपी मध्ये अप्लाय करू शकतो. आरोग्य पर्यवेक्षक जर बी एस सी असेल आपली आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झाला असेल तर आपण आरोग्य पर्यवेक्षकसाठी फॉर्म भरू शकतो. हिवताप अधिकारी सुद्धा B S C plus sanitary inspector जर झालेला असेल तर आपण अप्लाय करू शकतो. एवढे चांगले संधी आपल्याला ह्या विभागात मिळू शकतात. त्यानंतर परीक्षा पद्धत, आतापर्यंत आपण बघितलं आहे की आरोग्य विभाग, आरोग्य विभागातील महत्त्वाचे पद, त्यांची पात्रता. तर याच्यानंतर आपली जी काही एक्झाम होती ती परीक्षा पद्धत, ती नेमकी परीक्षा कशी होते बघ. तर सुरुवातीला परीक्षा राहत होते एकशे शंभर गुणांची आणि त्याला दोन घंटे टाइम राहत होता, म्हणजे एकशे वीस मिनिट. त्यानंतर आता आता सध्या परीक्षेमध्ये काय झालेलं आहे, बदल बघायला मिळतो आहे. आता सध्या एकशे वीस किंवा नव्वद मिनिट्स असतात आणि नव्वद मिनिटामध्ये चार पाच भाग केलेले असतात आणि वीस वीस अठरा अठरा मिनिट अठरा मिनिट अठरा मिनिट अठरा मिनिट अठरा मिनिट ह्या एका विभागाला विभाग डिव्हिजन केलेलं असतं आणि त्या याच्यामध्ये वीस वीस क्वेश्चन असतात. वीस क्वेश्चन म्हणजे पहिले अठरा मिनिटामध्ये अठरा मिनिटामध्ये वीस क्वेश्चन असतात. त्या पहिल्या ग्रुप ए मध्ये वीस प्रश्नांमध्ये हे मराठी, इंग्रजी, जी के आणि तांत्रिक याचा असं प्रश्न राहतो. हे अठरा मिनिट संपलं की हे सेशन ऑटोमॅटिक समाप्त होतं, दुसरं सेशन सुरू होतं हे. नंतर अठरा मिनिट संपले की परत तिसरं सेशन, चौथं सेशन, पाचवं सेशन असं सेशन होतं. याच्यामध्ये काय होतं की आपल्याला कॉम्पिटिशन आणि स्पीडने पेपर सॉल्व्ह करावा लागतो, तेव्हा आपल्याला मेरिटमध्ये आपण येऊ शकतो. त्यामुळे परीक्षा पद्धत ही आता सध्या बदललेली आहे. पहिल्यासारखं सरळ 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 परीक्षा होत नाही.
एक त्यानंतर तर चला मित्रांनो, धन्यवाद. आपण सरळ Direction Academy मार्फत सरळ सेवेसाठी आता सध्या एक बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅच अंतर्गत आपल्याला तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद तसेच महानगरपालिका यांच्या विविध पदांची पदभरतीची संपूर्णपणे ऑथेंटिकेट लोकांकडून आपली तयारी केली जाणार आहे. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाची येणारी भरती याची सुद्धा आपल्याला तयारी केली जाणार आहे. आणि ही जी आहे अतिशय सध्या पंधराशे रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे, पन्नास टक्के आपल्याला सवलत आहे. तर आपल्याला जर जॉईन करायचं असेल तर <clears throat> आपलं Direction Academy यांचा ॲप आहे, हे ॲप करून सबस्क्राईब करून आपण इथे जॉईन करू शकतात. आणि या संदर्भात आपलं अकॅडमीचं एक टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. काही आपल्याला कोणताही प्रश्न आला, कधीही असला तर डायरेक्शन अकॅडमीमध्ये टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्राम आणि हा हा नंबर आहे. You can ask any queries about exam pattern, about class on this number. Okay, thank you.